नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. तर आताच एक स्नेक रेस्क्यूसाठी कॉल आलेला आहे, वैजापूर डेपो बसडेपो आहे तिथून. तो ते बोलले रूममध्ये एक साप आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला बघूया कोणता साप आहे. इकडं वातावरण पण तसं आहे ना.
काय बसून काय हेच व्हिडिओ चालू केला ना?
हम्म.
हम्म.
चा- चावतच राहतो तो सारखा.
ओके, करू बंद.
या ना बाहेर.
जाहीर घोणस मधलं आहे. मग जाहीर आहे ना.
हा कावडा आहे, मराठीमध्ये कावड्या म्हणतात, इंग्लिशमध्ये Wolfsnake, म्हणजे पाल खाणारा साप आहे आणि सगळ्यात जास्त चावतो.
हम्म.
तर वुल्फ म्हणजे काय, आपलं मराठीत आपण हिंदीमध्ये त्याला काय म्हणतो ना आपण, भेडिया, लांडगा, तसे तसे दात राहतात, खतरनाक आहे चावायला.
हम्म. विषारी आहे का?
नाही इतकं म्हणजे त्याची जी लाळ राहते, आता पाली खाल्ल्यामुळे ते बॅक्टेरिया राहतो त्याच्या लाळेत, एखाद्या वेळेस सूज येते थोडीफार, तर माणूस घाबरून अटॅक येऊन चावला तरी शंभर वेळा जरी चावला तर काही होणार नाही, पण माणूस जास्त करून घाबरूनच मारतो.
हम्म. हम्म. हम्म.
पंच्याण्णव टक्के साप आपल्याकडे बिनविषारी आहे.
हम्म.
काही विचारायचं तुम्हाला अजून?
आता हे तुम्ही कुठं सोडणार?
यांना मी गावतळा जंगलात सोडतो.
बर.
आता घरी म्हणजे दोन दिवसात जेवढे साप जमा होतात ते चोवीस घंट्याच्या आत सोडून द्यायचे तिकडे.
हम्म.
आता सकाळपासून हा चौथा आहे.
चौथा आहे का?
हा, हे पावसामुळे कंटिन्यू साप निघत राहतात. कोण केला होता फोन मला?
मीच केला.
काय नाव तुमचं?
नेरकर.
नियर.
नेरकर. दशरथ बनकर आहे ना, त्यांनी नंबर दिला तुमचा.
हा हा, इकडं वातावरण भरपूर आहे ना, तसं कंटिन्यू साप निघतच
अरे तुम्ही पकडता माहित नाही ना. तू पकडतो माहित नाही ना आम्हाला आता. साहेब म्हणे, अरे तुम्ही इथं असून तुम्हाला माहित नाही तुमचं.
नाही. आता भरपूर दिवसापासून तिकडं मुळे गल्ली, जंगले गल्ली, अशी कोणतीच गल्ली नाही तिकडं.
अरे हा ना, आता तुमच्या गल्लीतच आहे, मला माहित आहे ना.
बरणी दे,
चालेल.
बरणी आहे ना.
इथं नाही.
हा, बाटली द्या, बिसलेरी पाण्याची बॉटल.